म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानं अक्षरशः विरोधकांसह लोकांनाही तोंडात बोटं घालायला भाग पाडलंय. 236 महायुती तर 49 महाविकास आघाडी. ज्या शरद पवारांनी लोकसभेला 80चा स्ट्राईक रेट राखला त्यांना विधानसभेला केवळ 10 जागा मिळाल्या. म्हणजे काल शरद पवार यांच्या पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांनी निकालावर पहिली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, हा अनपेक्षित निकाल आहे. महाराष्ट्रातली जमिनीवरची परिस्थिती वेगळी होती, पण निकाल वेगळे लागले. आम्ही काहीही बोलत नाही, ईव्हीएमवर लोकांनी बोलावं. ज्या मतदारसंघात लाखोंच्या सभा झाल्या, लोकांनी गर्दी केली, तरी असा निकाल लागला. विरोधी पक्षाला नगण्य जागा मिळाल्यात. हे इतिहासात कधी झालं नाही. पैशांचा गैरवापर म्हणजे किती केला आहे हे निवडणुकीत दिसून येतं. एका एका उमेदवाराला 60-70 कोटी रुपये दिल्यावर काय होणार असं आव्हाड यावेळी म्हणाले. तर शरद पवारांनी मात्र काल काहीच प्रतिक्रिया का दिली नाही असं विचारल्यावर ते म्हणाले, शरद पवार एकूण एक मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी नेमकं काय आणि कसं घडलं याबद्दल चर्चा करत आहेत, माहिती घेत आहेत. पण कालचा दिवस म्हणजे शरद पवारांसाठी मोठा धक्का मानला जातो आहे. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार मोठ्या मार्जिनने पडलेत. त्यातलाच एक मतदारसंघ आहे तो म्हणजे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. आता तिथे एकनाथ शिंदेचे शिवसैनिक mahesh shinde हे पवारांचे निष्ठावंत शिलेदार शशिकांत शिंदेंना कसे भारी पडले याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. म्हणजे 20 तारखेला मतदान झाल्यानंतर सर्वांना निकालाची ओढ लागली होती. कोरेगाव तालुका आणि विधानसभा मतदारसंघात सुद्धा अगदी सकाळी 6 वाजल्यापासून उत्साहाचं वातावरण होतं. कोरेगावच्या DP Bhosale कॉलेजवर मतमोजणी सुरू होती. तिथं mahesh shinde आणि shashikant shinde या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी तुडुंब गर्दी केली होती. मतमोजणी सुरू झाली. टोटल 19 फेऱ्या होत्या. जसजशी मतमोजणीची एक एक फेरी पुढं सरकू लागली तसतशी कार्यकर्त्यांची उत्सुकता ताणली जाऊ लागली. दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी गुलाल सोबत आणून ठेवला होता. दरम्यान विकासाच्या मुद्द्यावर mahesh shinde हे स्ट्रॉंग उमेदवार म्हणून आघाडीवर राहतील अशी थोडीशी कुणकुण होती. तर पवारांचे निष्ठावंत म्हणून shashikant shinde यांच्याबद्दल मतदारसंघात सॉफ्ट कॉर्नर होता. मतदानाच्या दिवशीपर्यंत हेच परसेप्शन होतं. त्यामुळे निकाल खूपच अनप्रेडिक्टेबल होता. पण पहिल्या फेरीपासून शिवसेनेच्या mahesh shinde यांनी जे लीड घेतलं ते लीड काय त्यांनी अजिबात सुटू दिलं नाही. पूर्वाश्रमीची जावळी मतदारसंघातली ती 18 गावं जी मतदारसंघ पुनर्रचनेनंतर कोरेगाव मतदारसंघात आली, या गावांवर शशिकांत शिंदेंची मोठी मदार होती आणि त्या गावातून शशिकांत शिंदेंना मोठी आशा होती. पण नेमकं त्याच 18 गावातून mahesh shinde यांना लीड मिळालं आणि पुन्हा कोरेगावसह खटावमधल्या कोणत्याच गावात mahesh shinde यांनी शशिकांत शिंदेंना लीड मिळू द्यायची संधी दिली नाही. सुरुवात पोस्टल मतदानापासून झाली. EVM through 1,44,572 मतं mahesh shinde यांना मिळाली आणि त्यात पोस्टलची 1,594 मिळून टोटल 1,46,166 इतकं मतदान mahesh shinde यांना मिळालं. राजकीय जाणकारांच्या मते छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी यावेळी मैत्री धर्म न पाळता महायुती धर्म पाळला आणि त्यांच्या प्रभाव क्षेत्रात असणाऱ्या जावळीतील त्या 18 गावातून mahesh shinde यांना लीड मिळवून देण्याची भूमिका बजावली. परिणामी shashikant shinde त्यांच्या हक्काच्या भागात पिछाडीवर पडले आणि त्यामुळे त्यांना पुन्हा लीड मिळवणं अवघड गेलं.
म्हणजे शिवेंद्र राजे यांनी mahesh shinde यांचंच काम केलं आणि त्याचा फटका shashikant shinde यांना बसला. दुसरा मुद्दा म्हणजे mahesh shinde यांच्या विकास कामांच्या मुद्द्यांचं जे परसेप्शन मतदारसंघात निर्माण झालं होतं ते खोडून काढण्यात shashikant shinde यांना शेवटपर्यंत यश आलं नाही. एकमेव पाणी वळवण्याचा मुद्दा सोडला तर shashikant shinde यांच्याकडे mahesh shinde यांना डॅमेज करण्याचा कोणताही मुद्दा नव्हता. निष्ठा किंवा गद्दारीचं नरेशन कोरेगावमध्ये जास्त वर्क झालं नाही. त्यामुळे mahesh shinde यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आणि shashikant shinde मायनसमध्ये गेले. पुढे तिसरा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे संघटना आणि मोर्चेबांधणीच्या मुद्द्यांवर पण mahesh shinde यांनी shashikant shinde यांना मागं टाकलं. नाही म्हणायला शेवटच्या काळात तालुक्यातल्या मोठमोठ्या गावात जाऊन shashikant shinde यांनी तालुक्याच्या राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या अनेक महत्त्वाच्या लोकांचे पक्षप्रवेश घडवून आणले, पण तोवर खूप उशीर झाला होता. म्हणजे कोरेगाव, शिरंबे, किन्हई, पुसेगाव, एकंबे, कुमठे, शिवतर, माहुली अशा मोठ्या गावात गेल्या 5 वर्षात mahesh shinde यांनी विकास कामं देण्यासोबतच गावातील उमद्या तरुण नेते कार्यकर्त्यांची फळी उभी केली. विकास प्लस आक्रमक हिंदुत्वाची छबी पोहोचून त्याद्वारे तरुणांना त्यांनी कार्यक्रम दिले. त्यानंतर तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता तालुक्यातील सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र केलं. अगदी मुस्लिम बौद्ध मतदारांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आणि त्यांना विश्वासात घेऊन मिटिंग्जमध्ये भविष्यातील प्लॅनिंग आखलं. इतक्या मायक्रो लेवलवर काम केल्यामुळं परिणामी नवमतदार मोठ्या प्रमाणात mahesh shinde यांच्याकडे आकर्षित झाला आणि तरुण नवमतदारांनी mahesh shinde यांना मतदान केलं. या उलट shashikant shinde नवमतदारांना आपल्याकडे खेचण्यास थोडेसे मागं पडले असं सांगितलं जात आहे. त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट. म्हणजे निकालानंतर जिकडं तिकडे एकाच वाक्याची चर्चा होती, ते म्हणजे लाडक्या बहिणीनं राज्यातलं सगळं वातावरण फिरवलं. कोरेगावमध्ये सुद्धा महिलांनी मतदान केंद्रावर तुफान गर्दी केली होती आणि जवळपास जे 70% मतदान कोरेगावात झालं त्यात महिलांचा लक्षणीय सहभाग राहिला आणि लाडक्या बहिणीचा कल जास्तीत जास्त mahesh shinde यांच्याकडे राहिला, त्यामुळे लीड वाढलं असं जाणकार सांगतायत. आणि जेव्हा निकालानंतर आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या तेव्हा लोकांकडून आम्हाला असं ऐकायला मिळालं की आम्हाला वर महाविकास आघाडीचं सरकार यावं असं वाटत होतं, पण तरी या आमदारानं माझं काम केलंय, माझ्या गावाचं काम केलंय, मग आम्ही हा माणूस का गमवावा ही धारणा आमच्या मनात होती आणि त्यामुळं आम्ही शेवटच्या काळात mahesh shinde यांच्याकडे झुकलो. आता खरं तर लोकांची रिॲक्शन थोडी विचारात पाडणारी होती, पण हे mahesh shinde यांनी पोहोचवलेल्या विकास कामांच्या परसेप्शनचं ते यश आहे असं स्थानिक पत्रकार सांगतात. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे जरांगे पाटलांच्या बदललेल्या भूमिकेचा जवळपास प्रत्येक मतदारसंघात महाविकास आघाडीला फटका बसला. त्यातून Koregaon Vidhansabha मतदारसंघ सुद्धा सुटला नाही. जरांगे फॅक्टर लोकसभेला महाविकास आघाडीसाठी जितका पॉझिटिव्हरित्या प्रभावी पडला तितकाच तो विधानसभेला निगेटिव्ह इम्पॅक्ट पाडून गेला असं बोललं जात आहे. shashikant shinde यांनी मराठा आरक्षणाच्या लढाईत जरांगे पाटलांना नवी मुंबईत खूप मदत केली होती आणि त्याचा त्यांना फायदा होणार असं बोललं जात होतं. पण त्यांची बदललेली भूमिका मराठा समाजाला आवडली नाही आणि परिणामी लोकसभेला shashikant shinde यांच्या मागं उभा राहिलेला मतदार विधानसभेला Mahesh shinde यांच्या मागं गेला. तर या 5 मुद्द्यांमुळं Mahesh shinde Shashikant Shinde यांच्यावर भारी पडले असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? shashikant shinde यांच्या पराभवाची कारणं काय? shashikant shinde यांचं राजकारणातील पुढील भविष्य काय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.